मुलींना सुरक्षा मिळालीच पाहिजे. मुलींना सुरक्षा मिळालीच पाहिजे. बदलापूर येथे झालेल्या घटनेचा बदलापूर येथे झालेल्या
महिलांच्या सुरक्षिततेबद्दल आपले लक्ष वेधण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. गेल्या काही महिन्यापासून आपल्या परिसरात घडलेल्या काही घटनांमुळे महिलांच्या सुरक्षिततेबद्दल गंभीर चिंता निर्माण झाल्या आहेत. महिलांची सुरक्षितता समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यावश्यक आहे, याची आपल्याला कल्पना आहेच. परंतु अलीकडील काळात महिलांवर होणाऱ्या छेडछाड, इव्ह टीजिंग आणि इतर हिंसक घटनांमुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः विद्यार्थिनी, कामकाज करणाऱ्या महिला आणि गृहिणी या सर्वांमध्ये रात्रीच्या वेळी प्रवास करताना असुरक्षितता जाणवू लागली आहे. या परिस्थितीमुळे त्यांचे दैनंदिन जीवनच नाही तर शहराच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात त्यांचा सहभाग कमी होत आहे. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सौ दीपालीताई ससाणे, संगीताताई मंडलिक, भारती रासकर, राणी देसरडा, सुजाता बारगळ, ईश्वरी इनामके, त्रिवेणीताई गोसावी, बोधक मॅडम, परदेशी मॅडम, श्रेयश रोटे, वैभव कुरे, रितेश चव्हाणके, अमोल नाईक, सनी मंडलिक, गणेश गायधणे, विशाल साळवे, कल्पेश पाटणी, शाहरुख शेख, कुंदनसिंग जुनी, आकाश जाळवे, अक्षय जोंधळे या सर्वांनी आज दिनांक बावीस ऑगस्ट दुपारी एकच्या दरम्यान श्रीरामपूर पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. निवेदनामध्ये त्यांनी पोलीस गस्त वाढवणे, छेडछाड आणि इतर गुन्ह्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या परिसरांमध्ये विशेषतः रात्रीच्या वेळी पोलीस गस्त वाढवणे आवश्यक आहे. नियमित गस्त संभाव्य गुन्हेगारांसाठी अडथळा निर्माण करू शकते. सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, सार्वजनिक ठिकाणे, बस स्टॉप, बाजारपेठा आणि रहिवासी भागांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे गरजेचे आहे. यामुळे क्रियाकलापावर लक्ष ठेवता येईल आणि घटनांच्या तपासणीसाठी पुरावा देखील मिळू शकेल. हेल्पलाईन जागरूकता. आपत्कालीन हेल्पलाईन उपलब्ध आहेत, परंतु अनेक महिलांना त्याबद्दल माहिती नाही किंवा त्यांचा कसा वापर करावा याबद्दल शंका असते. महिलांना उपलब्ध साधनांबद्दल आणि त्यांचा वापर कसा करायचा याबद्दल जागरूक करण्यासाठी जनजागृती मोहीम राबवणे आवश्यक आहे. संरक्षण कार्यशाळा. महिलांसाठी संरक्षण कार्यशाळा आयोजित करणे त्यांना स्वतःचे रक्षण करण्यासाठी सक्षम बनवेल. यासाठी स्थानिक एन जी ओ आणि समुदाय गटांशी सहकार्य करता येईल. त्वरित प्रतिसाद संघ. महिलांकडून येणाऱ्या तातडीच्या फोन कॉल्सना त्वरित प्रतिसाद देणारे त्वरित प्रतिसाद संघ स्थापन करणे आवश्यक आहे. या संघांना प्रभावीपणे आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी प्रशिक्षण केले पाहिजे. सक्षम नेतृत्वाखाली आणि जिल्हा प्रशासन व पोलीस विभागाच्या समन्वयन प्रयत्नांनी आपण महिलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करू शकतो. आपल्या विषयावरील लक्षाबद्दल महिला मंडळांनी धन्यवाद मानले आणि म्हणाल्या की लवकरच सकारात्मक बदल दिसून येतील अशी अपेक्षा आहे.
बदलापूरमध्ये जी घटना घडली ज्यामध्ये दोन मुली, जी एक मुलगी साडेतीन वर्षाची होती समजतंय, एक चार वर्षाची मुलगी असं समजतंय, आणि त्या मुलींवरती, त्या चिमुरड्यांवरती जो अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही आज श्रीरामपूरमधील सर्व महिला भगिनी, त्याचबरोबर विद्यार्थिनी आज इथे उतरून रस्त्यावर आंदोलन करत आहोत. आणि आम्ही आज इथे पोलीस प्रशासनाचा, महाराष्ट्र सरकारचा, या संबंधित जेवढे काही लोक आहेत त्या सर्वांचा आज आम्ही इथे निषेध करत आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जर साडेतीन वर्षाची मुलगी सुरक्षित नसेल तर मला वाटतं की हे आमच्या सर्व महिला भगिनींसाठी अपमानास्पद गोष्ट आहे. आपल्याला अनेक उदाहरणं गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघतोय. मध्ये उरणमध्ये घटना घडली, मंदिरामध्ये एका महिलेवरती अत्याचार झाला, लोकलमध्ये एका मुलीवरती अत्याचार झाला, कोलकात्यामध्ये एका डॉक्टर महिलेवरती दहा नराधामांनी अत्याचार केले, बलात्कार केला, तिचा खून केला. आणि आज ही घटना आज आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये ज्यांना आपण मुलींवरती प्रत्येक वेळेस दोष देतो की तू अशी वागली पाहिजे, तू तशी वागली पाहिजे, अहो आज मुलगी ना गर्भामध्ये सुरक्षित आहे, ना शाळेमध्ये सुरक्षित आहे, ना मंदिरात सुरक्षित आहे, ना कुठल्याही क्षेत्रामध्ये आजही मुलगी आणि महिला भगिनी सुरक्षित नाही. नुकताच पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा केला. फक्त स्वातंत्र्य हे देशाला मिळालेलं आहे, पण आजही कुठेतरी मात्र माझ्या दिले जाणार नाही. जसं मुलीला बॅड टच गुड टच शिकवला जातो, जसं मुलीला समाजामध्ये वावरण्याचे जसे धडे दिले शिकवले जातात, त्याच पद्धतीने मुलाला देखील ते धडे पालकांनी दिले पाहिजे. आणि जोपर्यंत ही समानता, शिकवण्याची जर समानता जोपर्यंत प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक समाजामध्ये जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत मुलगी महिला सुरक्षित होणार नाही. आणि त्या पलीकडे जाऊनही मी सांगते, जोपर्यंत आपण संविधान संविधान म्हणतो, संविधान फक्त जेव्हा असे अन्याय अत्याचार होतात, जेव्हा कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट पक्षाचे लोक त्याच्यामध्ये अडकले जातात, त्यांना वाचवण्यासाठी तुम्हाला कायदे कानून आठवतात, तेव्हा संविधान आठवतं. पण सरकार पाडण्यासाठी, सरकार जोडण्यासाठी तुम्ही संविधानाचा सगळा पोस्टमॉर्टम करता, तेव्हा मात्र तुम्हाला संविधानाची फिकर नसते. पण जेव्हा अशा नराधमांना फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे, जेव्हा अशी मागणी होते, जेव्हा बदलापूर रेल्वे स्टेशनवरती लाखोनी लोक रुळावरती उतरा उतरतात, तेव्हा पोलीस प्रशासन त्याच्यावरती लाठीचार्ज करतो, त्यांना मारहाण करतो, तेव्हा मात्र तुम्हाला पोलीस प्रशासन सगळं जागरूक होतं. पण अशा नराधमांना त्वरित तुम्ही फाशी देऊ शकत नाही. मला असं वाटतं यावरती विचार करणं या सरकारला खूप गरजेचं आहे. आणि परत एकदा आम्ही सर्व महिला भगिनींच्या वतीने या गोष्टीचा निषेध करतो आणि आमची एकच मागणी आहे, बदलापूर येथील झालेल्या नराधमांना शिक्षा, नराधमांना शिक्षा, चिमुरडीला न्याय, चिमुरडीला न्याय. धन्यवाद.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.